नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या भारत देशामध्ये आणि दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये यज्ञ का केले जातात, यज्ञ केल्यामुळे पर्यावरणाचे संरक्षण कसे होते आणि वैदिक उपाय यावर काय करू शकतो त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वैदिक काळापासून हा जो यज्ञ परंपरा ही चालू आहे ती तशीच टिकून आहे आणि यज्ञाने अनेक विक रूपे विकसित केली आहेत. पण यज्ञामध्ये असलेली जी काही उदात्त भावना आहे, कल्याणकारी भावना आहे, ती तशीच टिकून असून आध्यात्मिक, आधी भौतिक, आधी दैविक अशी आपल्यासाठी कल्याणकारक आहे. यज्ञकर्मामध्ये जो मनुष्य आहे त्या मनुष्याकडून अग्नी प्रज्वलित केला जातो आणि त्यात देवतांना हवीरद्रव्य, समिधा यांच्या आहुती दिल्या जातात. मनुष्याकडून तो यज्ञ प्रज्वलित केला जातो आणि ज्या ज्या देवतेचा यज्ञ आहे त्या त्या देवतांना हवीरद्रव्य, समिधा, मग त्या देवतांना कोणते हवीरद्रव्य आवडते, प्रत्येक देवताचे हवीरद्रव्य हे वेगळे असते. आता महादेवाच्यासाठी बेलफळ, बेलपान, बेलाचे मूळ असे हे ज्या देवला देवाला जे आवडतात तसे हवीरद्रव्य किंवा समिधा दिल्या जातात. मग त्याच्या आहुती देव देऊन यात पर्यावरणाचं जे काही संरक्षण आहे ते होत असते. का? कारण पृथ्वीमध्ये जो गंध असतो तो गंध पृथ्वी वनस्पतींना देत असते आणि मग त्या गंधामधून व औषधी वनस्पती ह्या निर्माण होत असतात. मग ह्या आहुती दिलेल्या जे काही समिधा असतात, ज्या काही वृक्षांच्या फांद्या असतात, मग त्यामधून काय होते की यज्ञामध्ये ते गेल्यानंतर त्याचा जो धूर होतो त्या धुरीने आपल्या आजूबाजूचं वातावरण हे प्रसन्न होते आणि अप्रदूषित होते. म्हणजे जे प्रदूषित झालेले वातावरण आहे त्यामधील जे काही प्रदूषित हवा आहे ती शुद्ध होऊन ती पर्यावरणाच्या दृष्टीने खूप चांगली आहे. कात्यायन श्रौत सूत्रानुसार असं सांगितलं आहे की दही, यव व इतर हविद्रव्ये जे आहेत ते मंत्र म्हणून जर त्या त्या देवतेस आपण आहुती अग्नीत दिल्या तर त्या प्रयोगास यज्ञ असे म्हटले जाते. म्हणजे काय, दही, यव आणि इतर जे काही हविद्रव्य आहे ते मंत्र म्हणून आपण त्या आहुती अग्नीत टाकल्या, स्वाहा म्हणून अग्नीत टाकल्या तर त्या प्रयोगास यज्ञ म्हटले जाते. नीतिसंपन्न मनुष्य समिधा, आहुती, अन्न इत्यादी अग्निदेवतेस मंत्रयुक्त अर्पण करीत असतो आणि योग्य फळ प्राप्त करतो. म्हणजे काय, एखादा मनुष्याने जर आपली नीती चांगली ठेवून एखादी समिधा असेल किंवा फूल असेल, पुष्प असेल, काहीतरी समिधा त्या किंवा अन्न असेल इत्यादी जे काही आहे त्याच्या ऐपतीप्रमाणे, त्याच्या भावाप्रमाणे तर ते मंत्रयुक्त जरी त्याने त्या आहुती अर्पण केल्या तर त्याला त्याचं फळ हे प्राप्त. अनेक प्रकारचे यज्ञ हे केले जातात. त्यात शुद्ध, सुगंधित, मिश्रण, पोषक व रोगनाशक असे जे काही द्रव्य आहेत त्याच्या आहुती दिल्या जातात. त्याने काय होते, जो आपल्या परिसरातील वायू आहे आणि प्रजन पर्जन्य वृष्टीकारक जो जे जल आहे ते शुद्ध होते आणि या साऱ्या विश्वात यज्ञ हा सुखकारक ठरीत असतो. यज्ञात शक्ती व ऊर्जा यांचे संवर्धन केले जात असून यज्ञाची दोन अंगे असतात, एक अग्नी हविर्द्रव्य आणि दुसरं मंत्रदेवता. म्हणजे जी यज्ञामध्ये अग्नी पे प्रज्वलित केली जाते तर ते अग्नीमध्ये हविर्द्रव्य काय टाकायचे, कोणत्या देवतेसाठी कोणत्या हविर्द्रव्य टाकायचे, आणि दुसरं आहे मंत्र देवता, कोणत्या देवताचा कोणता मंत्र म्हणून आपण तो यज्ञ केला पाहिजे, असं या यज्ञाची दोन अंगे आहेत. मग हा जो यज्ञविधी केला जातो तो सात वृक्षांच्या समिधा गोळा करून हा यज्ञ केला जातो किंवा सात वृक्ष यामध्ये सुचविलेले आहेत. पहिला आहे आंबा, दुसरा आहे वड, पिंपळ, औदुंबर, पळस, बेल. मग इत्यादी जे काही औषधीयुक्त समिधा आहेत त्या चंदन व ब बेल इत्यादी यांचा वापर करून यज्ञ हा केला जातो. यज्ञविधी करण्यासाठी तुम्हाला जर आता माहीत झाले की हे जे काही सात वृक्ष आहेत, आंबा, बेल, वड, औदुंबर, परत पळस इत्यादी जे काही वृक्ष औषधीयुक्त वृक्ष आहेत त्यांचा वापर केला जातो. पण जे काही सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे शे गाईच्या शेणाच्या गौऱ्या. या गौऱ्या ज्या आहेत त्या गौऱ्या खूप आपल्यासाठी लाभदायक आहेत. का? कारण गाईच्या शेणामध्ये जे काही गुणधर्म असतात ती म्हणजे कोणती, menthol, ammonia, phenol, indole, formalin, phosphoric आम्ल, पोटॅश, नायट्रोजन इत्यादी गुणधर्म या गाईच्या शेणामध्ये असतात. मग अशा गाईच्या शेणाच्या गौऱ्यांचा वापर करून जर आपण यज्ञ केला तर ज्या काही शेणाचा वास येतो त्या शेणाच्या वासाने किंवा जो यज्ञामधील जो धूर होतो त्या धुराच्या वासाने जो वातावरणामधील ताप आहे आणि मलेरिया यांचे जे काही जीवाणू आहे ते नष्ट होते. वैज्ञानिकांच्या मते जे गाईचं शेण असतं ते अणुविकिरण असते, अणुविकिरण रोधक ठरते. मग जे काही गोधृत आहे ते खूपच परिणामकारक ठरते, कारण वैज्ञानिकांच्या विश्लेषणाप्रमाणे त्यामध्ये अकरा आम्ल, बारा धातू, दोन लॅक्टोजन, चार वायुरूप पदार्थ असतात. याचे जी काही आपण आहुती देतो त्या आहुतीमुळे रोगांचा नाश हा होत असतो. अशा प्रकारे आपण घरात छोटा मोठा का यज्ञ करेना किंवा जे गावामध्ये जे मंदिर असतात त्यामध्ये जे यज्ञ केले जातात त्यामध्ये गाईच्याच शेणाचा वापर का केला जातो किंवा गाईच्याच दुधाचा का वापर केला जातो हे आपण बघितले. मग जी काही पंचमहायज्ञ आपण घरात करीत असतो, अग्नीला तूप देणे, तसेच गाईला एक घास देणे, तसेच कावळ्याला एक घास देणे, कोणी मनुष्य प्राणी आला त्याला चहा पाणी बिस्किटं देणे, लहान मुलांना चॉकलेट्स बिस्किटं देणे, तसेच जो कुत्रा असेल त्याला कुत्र्याला चपाती देणे, मुंग्या असतील मुंग्यांना साखर देणे, हे जे पंचमहायज्ञ आहे यामध्ये जे आपण अग्निदेवतेला तूपचं हवन करतो, मग ते हवन करताना गाईची छोटीस गाईच्या शेणाचा जे काही गौरी असते त्या गौरीचा तुकडा थोडासा घ्यायचा, तो अर्धा पेटवायचा अर्धा, मग त्याच्यामधून जो धूर येतो तो धूर निघत असेल तेव्हा आपण पाच वेळेस किंवा अकरा वेळेस एकवीस वेळेस जर गाईच्या तुपाचं हवन केलं, आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणून किंवा कुलदेवतेचा मंत्र म्हणून किंवा आपलं जे काही इष्टदेवता असतो त्या इष्टदेवताचं नाव घेऊन जर आपण ती आहुती दिली तर आपल्या घराचं जे काही प्रसन्न वातावरण आहे ते तर होतेच, पण गाईच्या शेणामधील हे जे काही गुणधर्म आहेत त्या गुणधर्मांचा जो धूर निर्माण होतो त्याने आपल्या घराचं वातावरण हे सकारात्मक होते आणि घरातील जे काही कटकटी होतात, जे काही भांडणं होतात, जी कामे आपली मार्ग लागत नाही ते मार्गी लागत असतात. म्हणून यज्ञविधी करताना गाईच्या शेणाच्या गौरांचाच वापर हा केला जातो. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.